लिहिण्यासाठी रामेश्वर शास्त्री बसले. पूर्वीच्या काळात ध्वजपत्राची कागद होती, टाक होता, दौत होती, शाही एकच होती. आता शाहीचे रंग लय वाढले आणि प्रत्येकाने रंग वाटू वाटू घेतले. आपोआपल्या बापाच्या जहागिऱ्या झाल्या ते रंग. त्या काळात एकच शाही होती, फक्त काळी. हो. तो टाक त्या दौतीत बुडीला. आरती बऱ्यापैकी लिहिण्यात आली, फक्त शेवटचं कडवं लिहायचं राहिलं. गोलू महाराज, शेवटचं कडवं. हे शेवटचं कडवं लिहित असताना तो टाक बुडवला, पण भिजतच नव्हता नाना त्याचा टोक. लिहिताना अक्षरच उमटत नव्हतं. टप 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 रामेश्वर शास्त्रीच्या डोळ्यात पाणी आलं. देवा देवा, आयुष्य गेलं रे, शास्त्र वाचिता वाचिता आयुष्य गेलं, आयुष्य आयुष्य. नाना प्रकारच्या पदव्या घेतल्या रे देवा. शास्त्र वाचिता वाचिता बोटाचे कांडे उघडले रे शास्त्राची पानं उलटिता उलटिता. पण एवढा मोठा अधिकारी व्यक्ती, एवढा मोठा अधिकारी कृष्ण बुवा, रमेश बुवा इथे या ना, अशी जवळ इथं बस,
जपळ.
हे बस खाली पलीकडून बस त्याला, इथं बस, इथे या ना पुढे या, हे कृष्ण बुवा या इथं पुढं बस. शेवटच्या मंगलाष्टकाला आल्यावर असंच होत असते. उडाला उडाला. ज्या व्यक्तीचा विश्वाचा माथा दुरुस्त, अनंत अज्ञानांचा माथा दुरुस्त करण्याचा ताकद ज्याच्यात आहे, ज्ञानांचा गर्व हरण करण्याची ताकद ज्याच्यात आहे, नाना प्रकारचे प्रकांड प्रभेद ज्याच्यात आहे, तो पाचवा वेद तुकोबरायचा गाथा आहे. तो प्रत्यक्ष कागदाचा तो पाण्यात टाकावा. शंका आहे, काही लोक म्हणतात ना कागद पाण्यात टाकल्यावर कुठं कोरडे निघत असतात का, ते खरंच आहे ना. तर लय विज्ञान बोकांडीवर घेतलंस त्याबद्दल काही दुमत नाही, ते खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. पण तुकोबरायचा गाथा पाण्यात पडलाच नव्हता, पडलाच नाही. रामेश्वर शास्त्री ब्राह्मी मुहूर्त सुरू व्हायच्या अगोदर भारतीय संस्कृतीचे उपवास 3 वाजून काही मिनिटाला सुरू होत असतात, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 3 वाजून काही मिनिटाला संपत असतात. बरेच लोक म्हणतात 12:30 वाजल्यावर सोमवार सुरू झाला, ते आजन पंचांग लिहिलं का ते तो घोरपडी खात होता, त्याला कुठे इतकी अक्कल होती पंचांग लिहायची. हा प्रातार्विनियोगे भवाः ब्राह्मी मुहूर्तेस्ततेव च यत् संस्कृतो जायो पर्वमांगल्यस्ततः नैवं गांजा कसम लिखितम.
गिरगावातले हानीत नाही मी चटके, कसं असतं इथं नाही, सगळ्यांनी पाहिलेले मला बारीक असताना त्याच्यामुळे लय मोठं नाहीच खायचं. विठाला विठाला. आमचे प्रकाशराव म्हणत असते बाहेर कीर्तन करतात तसं गिरगावात करीतच नाहीत. मी म्हणलं 2-3 कारण आहेत त्याचे. एक तर गिरगावात पाकिट नाही. ते म्हणले देत जाऊ बाबा. मी म्हणलं तरी होत नाही, नियम असतो, नियम नियम नियम. हे बा मुलगी किती तापड असू द्या, कुस्ती खेळणारी असू द्या, पण सासऱ्याच्या पुढून जाताना वाकतच असते, आहे का नाही? नियम असते तसे, काही काही परंपरा असतो. आपण जुन्या माणसांना आपल्याला बघितलेलं आहे, लहानाच्या मोठ्याच्या थापा आपल्या पाठीवर पडलेल्या आहेत. आता चला बाहेर काही वाईट बोलतो असं काही विषय नाही. ब्राह्मी मुहूर्त सुरू व्हायच्या अगोदर एका व्यक्तीच्या डोक्यावर गाथा दिला. तो गाथा पाण्यात टाकायच्या आधी पंढरपुरातल्या मालकाकडं भगवान शिवशंकर येत होते रोज सकाळी. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. भगवान शिवशंकर यायच्या अगोदर भगवान उठले आणि आईसाहेबांना सांगितलं, लक्ष्मी जी उठ, काय काम आहे? अजून शिवजी आले नाही, ते आले नाही तर एक काम करायचं. काय? तुला देहूतल्या डोहात उडी टाकावं लागते रामराव भाऊ. देहूमध्ये एक डोह पाठीमाग मोठा इंद्रायणीचा डोह होता, त्याच्यात उडी टाकावं लागते. आईसाहेबांना सांगितलं, प्रभू काय बोलता? दुधाची घागर, दह्याची घागर, तुपाची घागर आहे, लोण्याचा गोळा आहे, पंचगव्य मध आहे, दळलेली साखर आहे. मला वेदाच्या घोषात रोज सकाळी स्नान घालतात आणि मला तुम्ही पाण्यात उडी टाकायला सांगता. लक्ष्मी, त्या पाण्यात तुकोबारायचा गाथा टाकणार आहेत. तो गाथा पाण्यात टाकायच्या अगोदर तुला तिथं उडी टाकावं लागेल. आईसाहेबांनी सांगितलं, देवा लक्षात घ्या, मी जगाची मालकीन आहे, जगाची मालकीन, आणि माझ्यासाठी सगळेच बेजार येत. कोण आहे जगाची मालकीन? लक्ष्मी. आणि अख्खं जग माझ्यासाठी बेजार आहे, अख्खं जग, अख्खं जग. आणि मी जर सरळ सरळ उडी हाणली तर लोक म्हणतील काय नेमकं येडेपण आहे. ऐकणं त्याच्यासाठी पर्याय लक्ष्मी तुला. तू जलदेवतेचं रूप घे आणि मग पाण्यात उडी टाक. आई साहेबानं पाण्यात उडी टाकली, मग गाथा पडला. कसा भिजन हो गाथा पाण्यात कस?
कामाची वया दाखवी रोकड्या विश्वजना, दाखवी रोकड्या विश्वजना.
हृदयाशी गाथा धरला. 13 दिवसाच्या नंतर आईसाहेबांनी असा गाथा देऊन टाकला. तुम्ही बघा फोटो, लक्ष्मीच्या रूपात, जलदेवतेच्या रूपात एक स्त्री दिसतील, तिच्या हातावर गाथा असतो. म्हणून विज्ञानवादी भुताडायला सांगतो, गाथा पाण्यात पडूच द्यायला नाही पंढरपुरातल्या मालकिनीनं, पानं भिजायचा काही संबंधच नाही ना. पंचनामा करी जा, मग ताण होत नसतोय. पंचनामा नाही केला की ताण होत असतो. सातव्या अवतारात पंचनामा केलाच नाही, डायरेक्ट कोर्टात केस टाकली, जजनं न्याय दिला. एक शूद्राचं पोरग भजन करतंय म्हणून 11 वर्षाचं ब्राह्मणाचं पोरग अयोध्येत मेलं, ते त्याच्या मामाच्या गावात मेलतं. प्रभू रामचंद्रानं वशिष्ठाचं तितकं ऐकलं, त्या लावरस अशी चित्र धरणारणीचं पोरग मारलं. म्हणून तर जगाच्या मालकाला सातव्या अवतारात लागलेला शाप आठव्या अवतारात मायबापाला सोडून 11 वर्ष 53 दिवस यशोदेची तर राहावं लागलं. पंचनामा नाही केला की लहान सर इतकं इचकतो. माणसं सहजच उत्तर देऊन टाकते, सहजच. मूर्खपणाचं टोक आहे. रामेश्वर शास्त्रीने विचार केला, सहज जर टाक शिल्लक लागला एखाद्या जाग्यावर तर अक्षराचं बेअर्थ होत असतो, बेअर्थ. इतकं सुद्धा मला पुसता येत नाही, पानच बदलावं लागतंय. रामेश्वर शास्त्रीं कबुली दिली. आणि तुकोबराचा गाथा 13 दिवस पाण्यात टाकून कोरडा निघतो आणि एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची आरती लिहित असताना शाही संपत्ती इथपर्यंत आलत ना, शेवटचं कडवं लिहित असताना शाही संपली. काय विद्वत्तेचं टोक किती असेल हे बाजूला फेकून द्या, पण तुकोबराविषयी रामेश्वर शास्त्रीची श्रद्धा किती होती ही तराजूत मोजा. साकळ्या तुटत्यान, साकळ्या साकळ्या. ते रामेश्वर शास्त्री मान खाली घातली, आरतीचं पान डोळ्याला लावलं आणि मग विचार सुचला, टाक मांडीत टोचला. जन्म म्हणजे मांडी, मांडीत टाक टोचला, टचकन रक्त बाहेर आलं आणि त्या रक्ताचा थेंब, मला वाटते लाल रंग प्रेमाचं प्रतीक सांगितलं. इकडं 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 पारमार्थिक क्षेत्रात पीत पिवळं प्रेमाचं प्रतीक, भक्तीच्या टोकात, भक्तीच्या टोकात पिवळा रंग, म्हणून पिवळा पितांबर गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. पितांबर पीत पिताभय पितांस्तुतीयो, पिता पित्यायतेनया अंबर पीतम सकल स्थिताया, अंबर पीतम सकल क्षिताया, अंबर पीतम सकल क्षिताया. जाबाली सांगतात इतकं मोठं टोक म्हणून लाल रक्त बाहेर निघलं. रक्त सगळ्यांचं लाल असतंय, त्या रक्ताचा थेंब बाहेर आला आणि त्या थेंबानं शेवटचं कडवं लिहिलं.
तुकिता तुलनीसी
तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले. हे कडवं रामेश्वर शास्त्रीनं प्रेमाचं प्रतीक म्हणून लिहिलं. काय टोक असेल तर रामेश्वर शास्त्रीचा. एवढा मोठा आचार्य, एवढा मोठा शास्त्री, संस्कृतचे 10 श्लोक ओरिजिनल पाठ करत असताना वराडी नाही, टीका संस्कृत नाही, वराडी संस्कृत नाही, सुभाषित संस्कृत नाही, मूळ संस्कृत. वेदायमिद्यं विद्यभवास्तो वेदं प्रणितभयाः प्रणितच्छन्द प्रणानाः एवं स्थितेषु विधियां विधिपद सकल दिशदिवनिकालछन्दभयपतिका वृष्णिरभयपति जायन्ते मुग्धकलाभव सकल सुधायं छन्दन्न कवय जायन्ते स्तुत्यां शास्त्रो जयन्ति नाना पुराणमति सकल स्थितान् वेदां भयपति नीराञ्जनयो सकल स्थिता भय जायन्ते लक्षति किन्नर गन्धर्वादि लोकपाल भयदिक्पाला चारुतिहासं परमहंसाना नित्यक्रतुभय शास्त्रजनी नित्यक्रतुभय शास्त्रजनी नित्यक्रतुभय शास्त्रजनी. इकडे येऊ द्या ना. हे गोलू जागा द्या, जागा द्या, जागा द्या. दुकानदार या ना इकडं, या वरी. उडाला उडाला. ए वंकर, तुम्ही वाट्यावरले उठा ना रे, उठा ना गावातले माणसं. द्या सावली जात बसायला द्या. गावातले उठा ना तिथून, इकडे कडीला उभं राहा ना. संध्याकाळी पुन्हा कीर्तन करतो गावकऱ्यासाठी. उठाला उठाला.
हे ताकद. मग एवढी मोठी शक्ती ज्या व्यक्तीची, जिथं रामेश्वर शास्त्री म्हणतात, काय संस्कृतचे श्लोक पाठ करायचे असतील त्याचा अर्थ अस्खलित जर लक्षात घ्यायचा असेल, इतक्या विद्वत्तेसाठी इतक्या प्रयत्नासाठी बाळांतपणात बाईला बाळाला जन्म देत असताना जितका त्रास होत असतो का, तितका 10 श्लोकाचा मतितार्थ डोक्यात घेत असताना होत असतो. इतका इतका इतका. तर आचार्य होते रामेश्वर शास्त्री, आणि ते रामेश्वर शास्त्री तुकोबारायाचे शिष्य झाले. तुकोबारायाचा अधिकार किती मोठा असेल कल्पना करा. तरी पण मारुतीरायाला शरण शरण जे हनुमंत म्हणतात, याच्या मागचा इतिहास बघा. तुकोबारायावर अतूट प्रेम करणारे निळोबाराय. निळोबारायाच्या भेटीकरता भगवान आले. प्रार्थना वाचून आला शिका. देवा बोलावलं नाही ना तुला, तुम्ही तुमच्या महिमेत राहा. निळा म्हणे आम्ही खोजी देवा, तुकयाचा दावा करीत असो. देवा मी तुकोबारायाला मानतोय. मला असं वाटतंय भगवंतांनी तुकोबारायाला वरी जाऊन सांगितलं असं, महाराज निळोबाराय तुम्हाला फार मानतात. त्या निळोबारायाच्या भेटी करता पुन्हा तुकोबाराय खाली. सांगा, आपला गेलेला माणूस एखादा खाली येतो का? किती अब्ज खर्चिल्याव, किती खर्व खर्चिल्याव, किती निखर्व खर्चिल्याव. अब्ज खर्व निखर्व हे आकडे आहेत पैशाचे. हे खरवण निखरवण आरबूज आपल्याला काय कळणार आहे? एकावर 18 शून्य दिल्यावर किती म्हणते सांगता येतं का? डबल MA करणाऱ्यांना, ट्रिपल MA, एकावर 18 शून्य दिल्यावर काय म्हणतात नाही सांगता येणार. म्हणूनच आमचं शिजत आहे. विठाला विठाला. एवढं दिलं तरी वापस नाही, ते तुकोबाराय खाली.
येवनी कृपावंत,
खाली आले. काम तर निळोबरायचं केलं तिथपर्यंतही ठीक आहे, पण पुढेही बघा एका व्यक्तीचं प्रेतच झाकत नव्हतं. सगळेजण माती टाकत होते, शैवपंथी होते ते, वारकरी अधिक शैव. संताजी महाराज जगनाडे तुकोबरायाने खाली येऊन मुठभर माती टाकली, मग प्रेत झाकलं. काय ताकद असेल कल्पना करा. तरी मारुतीरायाला नमस्कार करते. अहो 4-2 हजार कर्ज फिटल्याच्या नंतर 4-2 हजारच जर खिशात राहिले ना तरी वाढदिवस मंठ्याला होतोय. आणि संध्याकाळी बायकोला त्यालाच पत्ता नाही. काय हे आपल्या परिस्थिती आहे, आपल्या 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 गेलेली व्यक्ती खाली येतील, मुठभर माती टाकल्यावर खालची व्यक्ती झाकती. काय ताकद आहे रुक्माजी बाबा. बर, ज्या व्यक्तीचं प्रेत झाकलं अशोक नाना, त्या व्यक्तीनं माणसं परमार्थात आणले असतील नवल नाही. सखा नावाचा बैल होता बालू काका, सखा नावाचा बैल आश्रमाप्पा, तो सखा नावाचा बैल घाणा वढायचा घाणा, तो बैल संताजी महाराजांनी तुकोबारायचा अभंग म्हणल्याशिवाय चलतच नव्हता. बैलाला परमार्थात आणणारी व्यक्ती संताजी महाराज जगनाडे आणि त्यांचे गुरुवर्य तुकोबाराय. तुकोबाराय देवाला परत करणारी निळोबाराय, त्यांचे गुरु तुकोबाराय. अधिकार किती मोठा असेल बघा ना, काय टोक असेल त्या तुकोबारायचं, भक्तीचं टोक किती मोठं असेल. दोघांचं ब्रह्मदेवाचं आणि तुकोबारायचं वजन करायचं ठरलं. आपल्या साध्या भाषेत सांगतो तर ब्रह्मदेवाच्या तराजूच्या साखळ्यात मातीत गेल्या. एकमाक्षर स्थिता वैष्णव जना तुल्यानां ब्रह्मा स्तुत्यम स्तुत्यम अतुस्ते अनिष्टः. हे एखाद्या गोट्या खेळणाऱ्याचं वाक्य नाही. संत वाङ्मयातल्या 18 लोकांचं केलेलं कार्य, त्याच्यातलं एक अक्षर तराजूत टाका, सहस्राम ब्रह्मानाम फलकटो, 1000 ब्रह्मदेव तराजूत टाका. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई या संतांच्या अभंगातलं एकच अक्षर तराजूत टाका आणि एका तराजूत 1000 ब्रह्मदेव ठेवा. ब्रह्मदेव फलकट का?
यांनी जरशी चूक केलती. वेदार्थाचा गोवा कन्याभिलाष वेदी नाही आयुष्य सांगितलेली. निष्पाप वागणाऱ्या लोकांच्या अक्षरात इतकी ताकद, तर यांच्यात किती तुकोबरायचं टोक किती मोठं असेल कल्पना करा भक्तीचं. तरी पण ते तुकोबाराय मारुतीरायला म्हणता शरण शरण जी हनुमंता, तुम्हा पुन्हा तुम्हाला, तुम्हा आलो रामदूता, मी तुम्हाला शरण आलोय, शरण शरण दोनदा, जी आदरवाचक, तुम्हा आलो रामदूता. तुकोबरायला विचारलं का हो, शरण जाण्याबद्दल काय हरकत नाही, तुम्ही वारकरी आहेत, वारकरी संप्रदायाचा दंडक हे पाया पडणं, पाया पडे जन एकमेका. मी मगाशी सांगितलं ते मत जर पाहिलं अशा मतानं पाया पडता का? तुकोबाराय म्हणले नाही, मारुतीरायाचा अधिकार माझ्यापेक्षा मोठा आहे. दोनच मुद्दे सांगतो, मग आपण जय विठ्ठल करू आणि प्रसादाचं कीर्तन आहे. सातव्या अवतारामध्ये लक्ष्मणजीला शक्ती लागली, लागली नाही, जाणून बुजून अंगावर घेतली. कशामुळे घेतली? पाया पडायला येणारा माणूस मरू द्यायचा नाही, हे पंढरपुरातल्या मालकाचं ब्रीद आहे. आणि तोच पंढरपुरातला मालक सातव्या अवतारातला रामचंद्र. शरणांगता वज्रपंजरू शरण लखन जी जीव गेला तरी हरकत नाही, पण बिभीषण मरता कामा नये. बिभीषणाचा प्रभू रामचंद्राचे पाय धरायचा उद्देश वेगळा होता, कारण बिभीषणाला रावणाच्या पश्चात लंकेची खुर्ची घ्यायची होती. म्हणून तर पैठण मधल्या मालकाने बिभीषणाला मूर्ख म्हणलेत, मूर्ख.
मनसे विभीषण सहना
काल महाराजांनी सांगितलं निस्वार्थ भक्तीचं लक्षण. बिभीषण स्वार्थी होता, पाय धरले, लक्ष्मणाला उठिलं त्या खुर्चीवर बशिलं प्रभू रामचंद्रानं. म्हणून रावणाला राग आला, मला सोडून तिकडे गेला कसा? त्याच्या सासऱ्यानं शक्ती आंदन दिली ती नरारी गुरु. लग्नात काय काय देत जा हे अजून लय लोकायला कळणं. गॅस संगत द्यालीत नवरील फुकून घ्यायला.
मग ज्याच्या घरी चूल नाही त्याला पोरगी द्यायचीच कशाला? हा पहिला मुद्दा आहे का नाही? चुला असावा का नाही त्याची? गॅस म्हणजे आधुनिक पद्धतीची चुलेन चुलेन हे देत असतेत का? तो पण मंडपात मांडलेला, तो मंडपातच गॅस फुटला, इशिक पाहुणे मेले, माग पेपरवर होत. म्हणजे काय द्यावा याच्या आकलीत नाही का? हो, काय द्यावा? ती शक्ती आंदन दिली, आंदन शक्ती दिली. आणि रावणानं लग्नात आलेली आंदन शक्ती बिभीषणा सोडली. काका महाराज लक्ष्मणजी समोर आले आणि बिभीषणाच्या पुढे उभे राहिले, दंदिशी छाती. मारुती रायल शरण का गेले तुकोबाराय? एकच मुद्दा पाहू आपण, एकच. दंदिशी हृदय कमलावर शक्ती आदळली, खाली पडले, कोसळले. खाली पडल्यावर प्रभू रामचंद्राच्या लक्षात आलं, आपलं काम सगळं संपलं, काही नाही राहिलं शिल्लक. बाजूला पाहिलं तर सगळे पाला खाणारच होते. एकच माणूस सोबत नेलता प्रभू रामचंद्रान, एकच बंडू मामा, पुन्हा कोणीच नेलं नव्हतं. या भारतामधल्या 14 गोष्टी इतक्या पवित्र आहेत, त्याच्यातली एकच गोष्ट थर्ड क्लास आहे. 2-3 सांगतो. या पवित्र देशात मी त्या दिवशी सांगितलं, तुम्ही होते नाना, 11 प्रकारची जमीन फक्त भारतात आहे. एकादशो भूगर्भानां स्थितयं कृषिकर्माणां जठरानलो तृप्तावसाहां सुधा निवारण हितार्थायां देशायां भारतेषु धरायां स्तुत्यं पवित्रयो. एका चांगल्या माणसाचं वाक्य मी तर एक तो वाचून सांगतो किंवा अधिकारी माणसाचं ऐकून सांगतो किंवा चांगल्यानं लिहिलेलं सांगतो, भंगारायचं सांगत नाही. उठाला उठाला. 11 प्रकारची जमीन या देशात आहे. एकाच देशात फक्त 4 पद्धतीची जमीन सका सावकार, बाकी 11 प्रकारची जमीन अण्णा या देशात आहे, या देशात. म्हणून तर 18 वनस्पती पिकणारा देश फक्त एकच आहे. 18 भार फले दावी त्या पोखरणी नदी गंगा वाहते. ज्या घरी कुलस्त्रिया डोकं भरून पदर घेते. राज्य. दुसरा वाक्य सांगतो महाराज, 11 प्रकारची जमीन या देशात, तो भारत देश. नेपाळ नावाच्या देशाचा काही कोपरा जर सोडून दिला तर डोकं भरून पदर घेणारी स्त्री भारताच्या व्यतिरिक्त जगात नाही, जगात. दुसरा मुद्दा आहे, किती देश पवित्र, किती देश पवित्र, किती देश पवित्र. ही जागा द्या पाहुण्यांना, ती सावलीला. एवढा मोठा पवित्र देश. फार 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 गोष्टी, पण एक सांगू का, या देशात एकच गोष्ट विचित्र आहे, फुटीरवाद. फुटीरवाद. 15 दिवस त्याच्या जीपमध्ये फिरन, त्याचा बिल्ला लावीन, घराव त्याचा झेंडा, गाडीला त्याचा झेंडा, आणि संध्याकाळी सुटकेस आली की 16व्या दिवशी दणका चौथ्याला. हा फुटीरवाद फक्त भारतामध्ये आहे. म्हणून प्रभू रामचंद्राने पाला खाणाऱ्या माणसाव्यतिरिक्त एकही माणूस नेला नाही. फक्त लक्ष्मण जर सोडून दिला तर सगळे पाला खाणारच नेले. वनीचे पाले, झाडाचे पाला खाणार लोक होते. या अण्णा या, दादाराव इथं बसू द्या अण्णाला, या पुढे या. उड्याला उड्याला. जर प्रभू रामचंद्राने माणसं सोबत नेले असती ना, तर प्रभू रामचंद्राच्या लक्षात होतं भारतातल्या 14 गोष्टीपैकी एक गोष्ट फुटीरवाद आहे. म्हणून माणसं कालांतराने रावणाकडे 7 कोटी घरं होते, एका एका माणसाला एक एक दोन दोन कोटी दिले असते तरी त्याला राहतच होते. रामप्रभूच्या सोबत येणारी माणसं प्रभू रामचंद्रातून फुटून रावणाकडे गेले असते आणि रामाच्या विरोधात बाण घेऊन उभे राहिले असते. पाहिलं बाजूला माणसं पाला खाणारच आहेत, हेच चाललं होतं. आणि एक आणला होता माणूस पाठ फोडून आलेला भाऊ, तो बेशुद्ध अवस्थेत आहे, विदेह स्थितीत आहे. तुमच्या विज्ञानाच्या भाषेत कोमात आहे. मग मात्र डोळ्याला पाणी आलं. आणि पाणी कधी येत असतं माहितीये का? कर्तव्याचं पाणी येत असते. आपल्यावर ज्यांना अतूट प्रेम करावा ती व्यक्ती आपल्यातून गेली की त्या व्यक्तीसाठी अंतःकरण पाझरत असते. लक्ष्मणानं प्रभू रामचंद्रासाठी जीव ओतला होता, जीव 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 ओतला होता, जीव. या सरपंच या, जाऊ द्या आता, पुढच्या नंतर आपण वावरातच करी जाऊ कार्यक्रम, नको झकुटाने. बसा बसा तिथंच बसा बसा आता बसा बसा, मग पाया पडू. <clears throat> म्हणे मारुतीरायाकडे बघितलं, दुःख सांगायच्या लायकीची व्यक्ती होती प्रभू रामचंद्राच्या जवळ. गळ्याला मिठी मारली. हनुमंता, लग्न केलं याच्याकरता सीता सोबत आली, पण अरण्यात फिरत असताना बऱ्याच राक्षसांचा डोळा सीतेकडे होता.